नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतोय आपण महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज पाहतोय आपण चालू घडामोडी. चालू घडामोडीचे काही महत्त्वाचे घटक आपण सुरू करतोय मित्रांनो, जे आपल्या रोजच्या रुटीन मध्ये असतात ते आपण सगळ्याच्या सगळे पॉईंट आपण चालू करतोय. ओके, ठीक आहे, चल बघा पहिला पॉईंट आजचा हा काही आहे की सर्व महत्त्वाचे दिन आहे. आजचा जागतिक प्राणी दिन आहे सहा जुलै, लक्षात ठेवा. पण त्याच्या अगोदर पाहूया, एक जुलै राष्ट्रीय डॉक्टर दिन, राष्ट्रीय टपाल कामगार, कॅनडा दिवस, चार्टर अकाउंट डे, राष्ट्रीय युएस पोस्टेज स्टॅम्प डे, राष्ट्रीय जिंजर नॅप डे, दोन जुलै जागतिक यू एफ ओ दिन, राष्ट्रीय ॲनिसेट दिन, राष्ट्रीय तळलेले क्लॅम दिवस, चार जुलै स्व-, स्वातंत्र्य दिन युएसए आणि सहा जुलै जागतिक प्राणी दिवस. आजचा दिवस आहे मित्रांनो जागतिक प्राणी दिवस, लक्षात ठेवा. आजचा महत्त्वाचा दिवस जागतिक प्राणी दिवस. ओके, चलो पुढे जाऊया आपण नेक्स्ट पॉइंट. ठीक आहे, बरोबर आहे, सगळ्यांना समजते. चला, आज कालचा प्रश्न असा होता की महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे वयोमर्यादा साठ वरून किती केली मित्रांनो, लक्षात ठेवा, किती केली, अं, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, किती केली? ऍक्च्युली पासष्ट केली मित्रांनो. ठीक आहे, किती केलंय? पासष्ट वय केलेलं आहे. ठीक आहे, सिक्स्टी फाय इयर्स केले, लक्षात असू दे, किती? पासष्ट वर्ष. चलो, आजचा पहिला प्रश्न, पॅरिस पॅरा ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या देशाच्या खेळाडूला मशाल वाहक म्हणून निवड करण्यात आली? कोणत्या देशाच्या खेळाडूला? ऑप्शन आहे उत्तर कोरिया, दक्षिण कोरिया, अमेरिका, भारत. थोडं डिटेल पाहूया आणि पुढे जाऊया, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये दक्षिण कोरियाचा हाय का नाव? हो. तर मशालवाहक म्हणून बीटीएस जिन यांची निवड करण्यात आली, लक्षात ठेवा. तो उत्तर काय सर? दक्षिण कोरिया, लक्षात ठेवा. दक्षिण कोरियाच्या खेळाडूला मशालवाहकचा अधिकार दिला आहे. मग काय सांगता येईल? बीटीएस सदस्य जिन दोन हजार चोवीस पॅरिस ऑलिम्पिक मध्ये मशाल वाहक म्हणून दक्षिण कोरियाचा प्रतिनिधित्व करतील आणि ऑलिम्पिक मशालद्वारे सद्भाव आणि शांततेच्या थीमला प्रोत्साहन देतील. मशाल रिले जागतिक एकतेचे आणि खेळांच्या भावनेचे प्रतीक आहे. ऑलिम्पिया ग्रीस पासून सुरू होते, यजमान शहर पोहोचण्यापूर्वी राष्ट्रामध्ये प्रवास करते आणि पॅरिस उन्हाळी ऑलिम्पिक सव्वीस जुलै पासून सुरू होणार आहे, आपल्याला माहित असावं. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया. आजचा नवीन पहिला प्रश्न, नेक्स्ट प्रश्न, केंद्र सरकारचे प्रमुख प्रवक्ते, प्रवक्ते म्हणून कोणाची निवड करण्यात आली? धर्मेंद्र, धीरेंद्र ओझा, यश राजकुमार यापैकी नाही. तर उत्तर आहे धीरेंद्र ओझा. काय नाव आहे त्यांचं? धीरेंद्र ओझा, लक्षात ठेवा.
पुढे नेक्स्ट काय सांगतात त्याबद्दल की सरकारच्या दळणवळण धोरणाला बळकटी देण्याच्या महत्वपूर्ण हालचालीमध्ये वरिष्ठ भारतीय माहिती सेवा अधिकारी धीरेंद्र के ओझा केंद्र सरकारचे प्रमुख प्रवक्ते म्हणून निवड केली आहे. ठीक आहे, ही नियुक्ती सरकारी संप्रेषणाच्या क्षेत्रातील एक महत्वाचा दिवस आहे, कारण ती महत्वपूर्ण माहिती प्रसार भूमिकांसाठी नवीन नेतृत्व करते. बघा, माहिती प्रसार भूमिकांसाठी नवीन नेतृत्व करण्याचं ती काम सुद्धा करते. आणि पुढे काय सांगता येईल, सरकारसाठी एक नवीन आवाज म्हणजे काय, धीरेंद्र के ओझा एकोणीशे नव्वदच्या बॅचचे अनुभवी I S अधिकारी आहेत. आता केंद्र सरकारच्या संपर्काचा चेहरा आणि आवाज असतील. नियुक्ती प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो चे प्रमुख महासंचालक म्हणून काम करण्याची अतिरिक्त जबाबदारी घेऊन येते आणि या दुहेरी भूमिकेमुळे ओझा सरकार माध्यम संबंध आणि सार्वजनिक माहिती प्रसारात आघाडीत आहेत. बघा, प्रवक्ते पण आहेत आणि काय प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोचे महासंचालक सुद्धा आहेत. दोन्ही गोष्टींचा त्यांना निवड झाली आहे असं आपल्याला म्हणता येईल मित्रांनो. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, केंद्र सरकारने पुरस्कृत स्मार्ट सिटी मिशनची मर्यादा केव्हापर्यंत वाढवली आहे? मित्रांनो तीस जून दोन हजार चोवीस, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस, एकतीस मार्च दोन हजार सव्वीस, एकतीस मार्च दोन हजार सत्तावीस. तर उत्तर आहे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत स्मार्ट सिटीची मुदत वाढवलेली आहे. माहित असावं आपल्याला. मग स्मार्ट सिटी जर बघितलं गेलं ती सुरुवात केव्हा झाली आपण सगळं डिटेल पाहूया. केंद्र सरकारने पुरस्कृत स्मार्ट सिटी मिशन एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवले आहे. ही योजना मुळात तीस जून दोन हजार चोवीस ला संपणार होती, आता ती वाढवली आहे. स्मार्ट मिशन बद्दल पीएम मोदी यांनी पंचवीस जून दोन हजार पंधरा रोजी स्मार्ट सिटी मिशनची सुरुवात केली. स्मार्ट सोल्युशनद्वारे नागरिकांना मूलभूत पायाभूत सुविधा आणि स्वच्छ आणि टिकाऊ वातावरण आणि सभ्य जीवनमान प्रदान करणे हे त्या स्मार्ट सिटीचं उद्दिष्ट आहे. बघा, स्मार्ट सिटी सुरू झाली पंचवीस जून दोन हजार पंधरा मध्ये. ठीक आहे, पुढे नेक्स्ट आणखी पॉईंट काय, दोन टप्प्याच्या स्पर्धेमध्ये देशभरातील शंभर शहरांची निवड करण्यात आली. केंद्रीय गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय स्मार्ट सिटी मिशनची नोडल संस्था आहे. बघा, केंद्रीय गृह गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय ही स्मार्ट सिटीची काही आहे, नोडल आहे. ठीक आहे, स्मार्ट सिटी मिशन अंतर्गत युपी सर्वाधिक तेरा शहरे आहेत, नंतर तमिळनाडू बारा शहरे आहेत आणि महाराष्ट्राचे दहा शहरे आहेत. त्यात सोलापूर शहराचं सुद्धा नाव आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, चलो जाऊया पुढे आपण नेक्स्ट पार्ट मित्रांनो. चलो काय सांगता येईल की समर्पित क्वांटम मिशन असणारा भारत कितवा देश आहे? पहिला, तिसरा, पाचवा, सातवा. तर आपल्याला थोडं आपण पाहूया आणि मग परत मागे येऊया. दोन हजार तेवीस ते एकतीस साठी नियोजित मिशन क्वांटम टेक्नॉलॉजीमध्ये वैज्ञानिक आणि औद्योगिक इकोसिस्टीम वाढवण्याचे उद्दिष्ट आहे. इकोसिस्टीम लक्षात ठेवा, ठीक आहे. आणि विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाच्या अंतर्गत डीएसटी द्वारे लागू आणि आठ वर्षात पन्नास ते हजार भौतिक क्युबी क्युबिटी सह है ना इंटरमीडिएट स्केल क्वांटम संगणक विकसित करण्याचे लक्ष आहे आणि समर्पित क्वांटम मिशन असणारा भारत जगात कितवा आहे? सातवा देश आहे. म्हणजे उत्तर काय असणार आहे आपलं? सातवा देश. कळतंय का आपल्याला? उत्तर काय असणार आहे? सातवा देश. लक्षात ठेवा, उत्तर काय आपलं? सातवा देश आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. ठीक आहे, हा हा पॉईंट घेतला आपण मित्रांनो, पुढे जाऊया आपण. ठीक आहे, हा हरियाणाचे उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची निवड झाली? Shri Sheel Nagu, R Venkat, S Radhakrishnan, R Madhavan. तर उत्तर आहे श्री शील नागू यांची निवड झालेली आहे. पुढे मग काय सांगता येईल? भारताच्या राष्ट्रपतींनी मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे न्यायाधीश श्री शील लागू नागू यांची पंजाब आणि हरियाणाच्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून निवड झाली. पंजाब आणि हरियाणा लक्षात असू दे आपल्याला. ठीक आहे, राज्यघटनेच्या दोनशे सतरा मध्ये असे नमूद केले की उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नियुक्ती राष्ट्रपती, भारताचे मुख्य न्यायाधीश आणि राज्याचे राज्यपाल यांच्याशी सल्लामसलत करून करतात. हो, करेक्ट आहे, कलम दोनशे सतरा नुसार, बरोबर आहे. आणि उच्च न्यायालयासाठी कलम किती आहे? दोनशे चौदा. हायकोर्टसाठी कलम किती आहे? दोनशे दोन. सुप्रीम कोर्टसाठी किती आहे? एकशे चोवीस, लक्षात ठेवा. आणि आणि डिस्ट्रिक्ट कोर्टसाठी किती आहे? दोनशे तेहतीस. तिन्ही कलमांचा डोक्यात असू द्या आपल्या. ठीक आहे, चलो पुढे नेक्स्ट पॉईंट आहे ना. बीपीसीएल चे सध्याचे अध्यक्ष कोण आहे? जी कृष्णकुमार, पी विश्वेश्वरय्या, अर्जुन पंडित, रामाराव सुब्बाराव आहे ना. तर उत्तर आहे जी कृष्णकुमार. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, हे त्याचे अध्यक्ष आहेत, लक्षात असू दे. ठीक आहे, जी विश्वकुमार. मग काय सांगतील त्याबद्दल? ठीक आहे, काय सांगतील त्याबद्दल की जी विश्वकुमार घेण्याचं, कृष्णकुमार घेण्याचं मूळ कारण काय, आपण ते डिटेल पाहूया. बघा, भारत पेट्रोलियम आणि कॉर्पोरेशन लिमिटेड बीपीसीएल ने पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस आणि लॉस एंजलिस ऑलिम्पिक दोन हजार अठ्ठावीस कव्हर करत चार वर्षासाठी भारतीय ऑलिम्पिक असोसिएशन सहप्रमुख भागीदारी म्हणून भागीदारी केली आहे. म्हणजे बीपीसीएल ने ऑलिम्पिक सोबत भागीदारी केलेली आहे, लक्षात ठेवा. बघा कधी, आतापासून ते अठ्ठावीसच्या पर्यंत चार वर्षात त्यांनी करार केलाय. बीपीसीएल हे पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालय भारत सरकार अंतर्गत एक भारतीय केंद्रीय सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम आहे. याचं मुख्यालय कुठे बीपीसीएलचं मुंबईमध्ये आहे आणि बीपीसीएलचे अध्यक्ष आणि एमडी कोण आहे? जी कृष्ण कुमार आहे. जी कृष्ण कुमार आहे, माहित असावं आपल्याला. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट है ना, सत्तावन्नव्या एशियन परराष्ट्र मंत्र्याच्या बैठक कुठे घेण्यात आल्या आहेत? लाओस, जपान, अमेरिका, जर्मन. तर उत्तर आहे लाओस मध्ये घेण्यात आले. कुठं? लाओस मध्ये. मग सर काय सांगते लाओस बद्दल, आपण डिटेल पाहूया. ठीक आहे, हा तर लाओस एकवीस ते सत्तावीस जुलै दरम्यान व्हिएटियान है ना व्हीएटियान सत्तावन्नव्या एशियन परराष्ट्र मंत्र्याच्या बैठकीचे यजमान पदासाठी तयारी करत आहे. एक पूर्वतयारी बैठक उपपंतप्रधान है ना सले मेक्स मक्से है ना कोमासित यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. यांनी पोस्ट केलेले पियुष है ना पाच जुलै चोवीस रोजी प्रकाशित लाओ सत्तावन्नव्या एशियन परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीचे आयोजन करण्यात सज्ज आहे. एकवीस ते सत्तावीस जुलै कालावधीत लाओसची राजधानी व्हिएंटिन येथे होणाऱ्या सत्तावन्नव्या Association Bank of South East Asian Nation, काय फुल नेम आहे? Association of South Asian Nation याच्या परराष्ट्र मंत्र्यांची बैठक संबंधित बैठकीच्या तयारीवर लाओस अधिकाऱ्यांनी चर्चा केली आहे. आणि ती बैठक एशियानची सत्तावन्नवी बैठक आहे, लक्षात ठेवा. सत्तावन्न बैठकीला हजर राहणार, लक्षात ठेवा. एशियन देश सर्व हजर राहतात. ठीक आहे, पुढे नेक्स्ट पॉईंट, आरोग्य साथी योजना कोणी सुरू केली? गुगल, पेटीएम, एअरटेल आणि टाटा. तर उत्तर काय? पेटीएमने सुरू केली. कोणी सुरू केली? पेटीएमने सुरू केली. पुढे मित्रांनो, ठीक आहे. अलीकडेच आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांसाठी प्रीपेड सॅफिरो है ना फॉरेक्स फॉरेक्स कार्ड कोणी लॉन्च केले? लक्षात ठेवा, विद्यार्थ्यांनी प्रीपेड सॅफिरो फॉरेक्स कार्ड कोणी सुरू केले? तर उत्तर आहे एसबीआय ने सुरू केलं, स्टेट बँक ऑफ इंडियाने सुरू केलं. ठीक आहे, पुढे पॉईंट, नेक्स्ट पॉईंट, पहिल्या सरस्वती अम्मा पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर उत्तर आहे पी गीता यांना सन्मानित करण्यात आले. पी गीता, लक्षात असू दे, पी गीता यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. ठीक आहे, पी गीता लक्षात असू दे आपल्याला. ठीक आहे, चलो मित्रांनो, ठीक आहे, बघा सगळे पॉईंट आपल्याला खूप ताकदीचे महत्वाचे आहेत, है ना. मी रोजच्या रोज करंट अफेअर घेतो, त्यासाठी सर्वांनी मस्त की वापर करावा आणि छान अभ्यास करावा. आणि मी बघितलं तुम्ही असेल तर जीके सुद्धा सुरू केले संध्याकाळी, ते सुद्धा जीकेचा फायदा करून घ्या मित्रांनो. अभ्यास आहे क्या अभ्यास, वेळ घालवायचा नाही बिलकुल, कारण की कोणताही व्हिडिओ बघताना कंपल्सरी सर्वांना एकदम पॉवरफुल ताकद आली पाहिजे. ठीक आहे, आम्ही क्लासमध्ये गेलो तेव्हा थोडा एक दहा दोन तासाचा तीन तासाची बॅच असते, त्या टाइमपास चालतो मित्रांनो. पण करंट अफेअरचे दहा पंधरा मिनिटं असतात, ते खूप महत्वाचे असतात. त्यासाठी आपण सुद्धा खूप ताकदीने ऐकलं तर बेस्ट होईल. सर्वांनी कंपल्सरी लिहून ठेवत जा, कारण की तुम्हाला सगळे करंट अफेअर तुम्हाला खूप खूप फायदा होऊ शकतो. ठीक आहे, चलो मित्रांनो जाऊया पुढे. हा, ग्रीन मॅपल फाउंडेशन अलीकडे तेलंगणाचा वृक्ष पुरुष पदवी कोणाला प्रदान करण्यात आली है ना? तर काय N Balram, M Raghavacharya, S Balakrishnan, R Ashwin. तर उत्तर आहे एन बलराम यांना ही पदवी दिली गेलेली आहे, एन बलराम, लक्षात ठेवा. पुढे मित्रांनो, हा अलीकडे दोहा संयुक्त राष्ट्र संघाच्या अफगाणिस्तान अफगाणिस्तान परिषदेत प्रथमच कोणत्या देशाने भाग घेतला? खूप महत्वाचं आहे का की कोणत्या देशाने भाग घेतला? तर उत्तर आहे तालिबानने पहिल्यांदाच भाग घेतला. कुठं? अफगाणिस्तानच्या परिषदेमध्ये. हे खूप चांगली गोष्ट पण आहे, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट, हा जगातील पहिली कार्बन फायबर पॅसेंजर ट्रेन कोठे अनावरण करण्यात आली? आता हे सगळं कोण बनवतं? सगळ्यांना ऑब्व्हियसली माहिती असणार, चीनकडे जायचंय. म्हणजे उत्तर काय? जपान, जर्मनी, चीन, भारत. उत्तर काय? चीन. उत्तर काय? चीन. नवीन नवीन करण्याचं काम चीनच करतं, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो कालचा आजचा प्रश्न आहे, कोणत्या देशाने नवीन नोटांमध्ये होलोग्राफिक तंत्रज्ञान वापरण्यास सुरुवात केली? कोणत्या देशाने? आता होलोग्राफी तंत्रज्ञान वापरण्यास सुरुवात केली आहे. जपान आहे, रशिया आहे, भारत आहे, अमेरिका आहे. कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं की याचं उत्तर काय असणार आहे आणि उत्तर प्रॉपर तुम्ही सांगून टाकायचे, सर याचं उत्तर काय असणार आहे. आणि सर्वचे सर्व पॉईंट मी घेण्याचं काम केलं मित्रांनो, जे काय पॉईंट्स आहेत आपले सर्व कव्हर अप करण्याचं काम केले. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. धन्यवाद, thank you मित्रांनो.